धुळे जिल्ह्यात सेवानिवृत्त शिक्षकांना मानधनावर पुन्हा शाळांमध्ये नेमण्यास विरोध करत संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात पुरवठा अधिकारी महेश शेलार यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाध्यक्ष हेमंत भडक यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की, जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात डीएड, बीएड सुशिक्षित बेरोजगार युवक युवती असून त्यांना संधी न देता पेन्शनधारक शिक्षकांना पुन्हा शिकवण्याची संधी दिल्यास तरुणांचे नुकसान होईल. ग्रामीण भागात यामुळे असंतोष वाढत असून शिक्षणावरही परिणाम होत आहे. निवृत्त शिक्षकांची शिकवण्याची मानसिकताही कमी होते. त्यामुळे भविष्यात अशा नियुक्त्या थांबवाव्यात अशी मागणी करण्यात आली. अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या शैलीत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी डॉक्टर अमोल बोरसे, वाल्मिक पाटील, जिल्हा उपाध्यक्ष नंदू अहिरराव, दिनकर जाधव, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष मनोज रुईकर, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष सुनील पाटील, जिल्हा संघटक सतीश पाटील, उदय पवार, धुळे महानगर अध्यक्ष भूषण बागुल, कार्याध्यक्ष अशोक जाधव, महानगर संघटक जितेंद्र पाटील, धुळे तालुकाध्यक्ष नितीन जाधव, तालुका सचिव कैलास देसले, तालुका कार्याध्यक्ष डॉक्टर नागेश पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
तर्फे सेवानिवृत्त शिक्षक यांना मानधन तत्वावरती शिक्षण प्रक्रियेमध्ये नेमणूक करण्याची प्रक्रिया राज्य शासनातर्फे चालू करण्यात आली आहे. एकूणच या राज्यामध्ये बेरोजगार युवकांची संख्या इतकी मोठी असताना सेवानिवृत्त शिक्षकांना पुन्हा मानधन तत्वावरती रोजगार देण्याचं काय कारण आहे? या संदर्भामध्ये संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष माननीय मनोजजी आखरे साहेब, प्रदेश प्रदेश महासचिव सौरभजी खेडेकर साहेब यांनी हा मुद्दा अगदी अगदी प्रकर्षाने लावून धरलेला आहे की बेरोजगारांना या ठिकाणी कामाची संधी दिली गेली पाहिजे आणि सेवानिवृत्त शिक्षकांना मानधन तत्वावरती लावण्यात येऊ नये, ही मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांना या प्रकारचे निवेदन दिलेलं आहे.